नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया किचनमधल्या रोजच्या वापरातील सगळ्यात खराब होणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्या कशा स्वच्छ करायच्या हे बघूया. तर सगळ्यात आधी मिक्सर ग्राइंडर साफ करूया. रोजच्या वापरासाठी आपल्याला लागतं शेंगदाणा कूट, भाजीचा मसाला किंवा लहान मुलांसाठी काही लिक्विड फूड बनवत असाल किंवा मग ज्यूस, मिल्कशेक हे सगळं बनवण्यासाठी आपण मिक्सर वापरतो. मसाले, ज्यूस किंवा इडली डोशाचं पीठ बनवतेवेळी ते पीठ, अशा प्रकारे गोष्टी याच्यावरती सांडल्या जातात आणि त्याच्यामुळे लवकर खराब होत आहे. त्यामुळं आठवड्यातून 1 ते 2 वेळा अशा प्रकारे मिक्सर डीप क्लीन करत जा. तर इथे मी एक नवीन टूथब्रश वापरला आहे. बऱ्यापैकी दात घासून झाल्यानंतर खराब झाला की आपण तो वापरतो, पण किचनच्या रोजच्या वापरातील खाण्यापिण्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण साफ करतो, त्याच्यामुळं मग नवीन टूथब्रश वापरा. जास्ती काही नाही, 15-20 रुपयापर्यंत मिळतो. तर एक टूथब्रश घेतला आहे आणि त्याच्याने सुरुवातीला ओलं न करता कोरडंच असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे काही मसाले किंवा दूध, ज्यूस बनवतेवेळी सांडलं असेल ते तसंच राहिलं असेल तर पाणी न लावता कोरडंच असं ब्रशच्या साहाय्याने ती घाण काढून घ्यायची. आणि आता एक ओला कापड घेऊन पूर्ण मिक्सर पुसून घ्यायचा आहे. ब्रशमुळे अगदी कानाकोपऱ्यात जरी घाण अडकली असेल तर ती स्वच्छ करायला सोपं जातं, त्याच्यामुळं टूथब्रशचा वापर करा. तर ओल्या कपड्याने मिक्सर सगळ्या बाजूने पुसून घेतल्यानंतर एका कोरड्या स्वच्छ नॅपकिनने पुन्हा पुसून छान सुकवून घ्यायचा आहे. इलेक्ट्रिक वस्तू आहे, पाणी गेल्यामुळं खराब होतं, त्याच्यामुळं मग लगेचच ओल्या कपड्याने पुसून झालं की कोरड्या कपड्याने त्याला सुकवून घ्यायचं आहे. आणि मिक्सरवर काही वाटतेवेळी ते सांडू नये म्हणून मी इथे माझ्या मुलीचा एक जुना स्कर्ट होता तो मी मिक्सरला अशा प्रकारे घालून ठेवते. तुमच्याकडे अशा प्रकारे स्कर्ट नसेल तर लहान मुलांचे टी शर्ट किंवा मग एखादी ओढणी वगैरे गुंडाळून ठेवा, म्हणजे मिक्सरवर जर काही वाटतेवेळी ते सांडलं तर ते डायरेक्ट मिक्सरवर न सांडता या कपड्यावरती सांडतं आणि कपडा सहज धुता येतो, त्याच्यामुळं मिक्सर जास्त खराब होणार नाही. त्याच्यामुळं अशा प्रकारे त्याला कापड नक्की गुंडाळा. आता सगळ्यात खराब होणारी पुढची गोष्ट म्हणजे चॉपिंग बोर्ड. भाज्या चिरतेवेळी किंवा कांदा लसूण चिरतेवेळी चॉपिंग बोर्ड खूप खराब होतो आणि स्टीलचा असेल तर तो पटकन साफ होतो, पण प्लास्टिकचा असेल तर लवकर साफ होत नाही, खूप अवघड जातं. आणि शिवाय प्लास्टिकचे जे कण आहेत ते सुरीने कापल्यामुळं भाजीमध्ये वगैरे याचे कण जातात आणि ते आरोग्यासाठी चांगले नाहीत. म्हणून मग शक्यतो स्टीलचा चॉपिंग बोर्ड वापरा. तर हा मी फ्लिपकार्टवरून मागवला आहे आणि 160 रुपयाचा आहे फक्त हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड. तुम्हाला जर हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड घ्यायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा तुम्हीसुद्धा हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड नक्की घ्या. तसंही प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड 120 रुपयाला मिळतो, पण वरचे 30-40 रुपये जर एक्स्ट्राचे घातले तर कायमस्वरूपी आपल्याला स्टीलचा चॉपिंग बोर्ड वापरायला मिळेल. तर हा चॉपिंग बोर्ड नक्की घ्या. आधी माझ्याकडे प्लास्टिकचाच होता, पण तो साफ करायलाही खूप जड जात होता आणि मी सुद्धा ऑब्झर्व केलं की त्याचे छोटे छोटे जे प्लास्टिकचे कण आहेत तर ते भाजी चिरतेवेळी किंवा कांदे चिरतेवेळी भाजीला लागतात. त्याच्यामुळं मी आता प्लास्टिकचं चॉपिंग बोर्ड वापरणं बंद केले. त्यामुळं स्टीलचा चॉपिंग बोर्ड वापरायला सगळ्यात बेस्ट आहे. तर आता पुढची गोष्ट म्हणजे मिक्सरचे जार. तर याच्यामध्ये वेगवेगळे मसाले किंवा ज्यूस, इडली डोशाचं पीठ हे सगळं आपण वाटतो. तर याला एक इथे रिंग असते, तर रिंगला आणि रिंगच्या खालच्या साईडला हे सगळे मसाल्यांची किंवा मग पीठ जे वाटतो डोशाचं, इडलीचं, त्याचं घाण जमतं आणि रोजच्या रोज घाई गडबडीमध्ये रोज रिंग काढून धुणं काही पॉसिबल नसतं. तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा मी अशा प्रकारे रिंग काढून धुते. आणि या मोठ्या भांड्यामध्ये ताक किंवा ज्यूस वगैरे केलं तर त्याचंसुद्धा घाण या भांड्याच्या खाली आणि रिंगच्या आतल्या बाजूला जमतं. तर आता सेम तशाच प्रकारे कुकरच्या झाकणाला सुद्धा रिंग असते आणि कुकरमध्ये डाळ किंवा भात हे लावतो तर त्याचं पाणी बाहेर आलं की रिंगच्या तिथे जमा होतं आणि तिथे घाण होतं. तर आता या तिन्ही रिंग काढून घेतल्यात मिक्सरच्या जारच्या आणि कुकरच्या. एका पातेल्यात पाणी गरम केले. खूप जास्त गरम करायचं नाही कारण की रिंग या प्लास्टिकच्या आहेत, त्याच्यामुळे ते पगळतील कदाचित. तर पाणी थोडंसं गरम करायचं, त्यात कपडे धुवायची थोडीशी पावडर टाकली आणि या रिंग 5-1 मिनिटासाठी भिजत ठेवायच्या. तोपर्यंत कुकरचं झाकण आणि मिक्सरचं जार साफ करून घेणार आहे. तर कुकरचं झाकणसुद्धा खूप खराब होतं डाळ भाताचं पाणी गेल्यामुळं. तर टूथब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे खूप सहज क्लीन करता येतं. शिवाय टूथब्रश कानाकोपऱ्यात जातो, त्याच्यामुळं लवकर क्लीनिंग होते.
शिट्टीचं जे जागा आहे तर तिथे सुद्धा व्यवस्थित ब्रश घालून साफ करून घ्यायचं आणि झाकणाच्या आतल्या बाजूने सुद्धा ब्रशच्या साहाय्याने साफ करून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि धुतल्यानंतर बघू शकता की तुम्ही हे झाकण किती क्लीन झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने मिक्सरचे जारसुद्धा साफ करून घेणार आहे. तर मिक्सरचं जे जार आहे तर त्याच्या खालच्या साईडला बघा अशा प्रकारे घाण जमते. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पुण्यामध्ये तर खूप दमट वातावरण असतं, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला 2-3 दिवस जर ओलसरपणा आला की लगेचच त्याला बुरशी येते. त्याच्यामुळं खूप साफसफाई करावी लागते पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर आता खालच्या साईडने मिक्सरचं जार खराब झालेलं असेल तर त्यात थोडंसं कोमट पाणी टाकायचं आणि ब्रशच्या साहाय्याने घाण काढून घ्यायची. थोडंसं कोमट पाणी टाकलं होतं त्याच्यामुळे हे चांगलं भिजलेलं आहे. आता यातलं पाणी टाकून दिलं आणि ब्रशच्या साहाय्याने चांगलं प्रेशरनी हे घासून घ्यायचंय, कारण की हे काळे डाग खूप चिवट असतात, लवकर निघत नाहीत. अगदी हलक्या हाताने घासलं तर ते निघणारच नाहीत, त्याच्यामुळं चांगल्या प्रेशर देऊन हे घासायचं आहे. घासतेवेळी थोडीशी निरमा पावडर किंवा मग भांड्याचं साबण वापरा, चिकटपणा सुद्धा निघेल. आणि बघू शकता किती क्लीन झालेलं आहे हे मिक्सरचं जार. हे सुद्धा आठवड्यातून 1-2 वेळा नक्की साफ करा. तर आता त्याचप्रमाणे मिक्सरच्या जारचं झाकण सुद्धा ब्रशच्या साहाय्याने क्लीन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मसाल्यांचे वगैरे घाण बसलेली असते तर ती निघालेली आहे पूर्णपणे. आता जार क्लीन करेपर्यंत हे छान रिंग भिजलेले आहेत आणि थोडंसं कोमट पाणी होतं त्याच्यामुळं नरमसुद्धा पडलेले आहेत. अगदी सहज साफ होतात, हातावरती घेऊन अशा प्रकारे जर घासलं तरीसुद्धा हे सहज साफ होतात. तार किंवा मग स्क्रबर लावायची सुद्धा गरज नाही. तर आता हे हातावरती घासून घेतले आणि बघा धुतल्यानंतर एकदम नव्यासारखे हे रिंग झालेले आहेत. अशा प्रकारे हे मिक्सरच्या भांड्यांचे आणि कुकरचे रिंग साफ करा. तर आता हा ब्रश असा चपात्याला तेल लावण्यासाठी किंवा डोसा बनवत असेल तर तव्याला तेल लावण्यासाठी वापरतो. तेलामुळे हा खूप चिकट होतो, तर त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात निरमा पावडर टाकली आणि त्याच्यात हा ब्रश 5-1 मिनटं छान बुडवून ठेवायचा आणि 5 मिनिटानंतर स्वच्छ धुवून साफ करायचा आहे. बघा अशा प्रकारे क्लीन झालेला आहे खूप, यातली सगळी घाण निघून गेलेली आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे चहा गाळणी. तर चहा सगळ्यांकडे जवळपास 2 टायमिंग बनतोच, सकाळ संध्याकाळ. वारंवार वापरल्यामुळे याच्यामध्ये चहा पावडरचे कण तसेच राहतात आणि ती घाण हळूहळू जमा होते. तर त्याच्यासाठी गाळणी गॅसवरती ठेवायची डायरेक्ट आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती जाळून घ्यायची. याच्यात जी काही घाण असते त्याच्यामुळे याला जाळ लागतो, त्याच्यामुळं घाबरायचं वगैरे काही कारण नाही. हा जाळ लागलेला कमी झाला की मग यातली घाण जळून गेलेली असते. तर आता बघा 2 ते 3 मिनिटांनी जाळ कमी झालाय आणि पूर्ण घाण यातली जळून गेलेली आहे. तर महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारे गाळणी साफ करा, याचे जे छिद्र आहेत ते सुद्धा मोकळे होतात. तर आता हे गरम आहे थोडंसं, तेव्हाच एका ब्रशच्या साहाय्याने हे घासून घ्यायचंय. पाण्याने ओलं करायचं नाही, गरम आहे तेव्हाच घासायचं, म्हणजे लवकर निघतं. तर आता बघू शकता की प्लेटमध्ये किती घाण जमा झालेली आहे. आणि महिन्यातून एकदा तरी मी अशा प्रकारे ही गाळणी जाळते, त्याच्यामुळं बाजूला जे काही स्टीलची रिंग आहे ती सुद्धा काळी झालेली आहे जाळल्यामुळं. तर आता गाळणी घासून झालेली आहे, गरम आहे, थोडंसं पाणी टाकायचं आणि गार करायची आणि तारेची जी घासणी असते त्याने घासून घ्यायचं. आतल्या बाहेरच्या साईडने छान जोर लावून घासून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आणि बघा आधीपेक्षा खूप स्वच्छ झालेली आहे ही घासणी, पूर्ण घाण जळून गेलेली आहे आणि छिद्रसुद्धा मोकळी झालेली आहे. त्यामुळं महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारे चहाची गाळणी नक्की साफ करा. आता पुढची गोष्ट आहे ते म्हणजे डोशाचा तवा. तर हा खराब होतोच, पण कधी कधी याच्यावरती डोसा चिटकतो, बनत नाही. तर हा तवा स्वच्छही होईल आणि डोसासुद्धा यावरती परफेक्ट बनेल. तर त्याच्यासाठी गॅस चालू करून त्याच्यावर तवा ठेवला, गॅसच्या फुल फ्लेमवरती तवा गरम होऊ द्यायचा आणि त्याच्यावर मीठ टाकायचं. रोजच्या वापरातील मीठ आहे हे. मीठ गरम होऊ द्यायचं चांगलं आणि गरम झाल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने घाण काढून घ्यायची. आता साईडने तेलाचा थर जमा झालेला आहे, त्याच्यामुळं मी स्टीलच्या उलटण्याचा वापर केलाय. तवा जर खूप खराब झाला नसेल तर अगदी हलक्या हाताने घासा, नॉनस्टिकचा असल्यामुळं त्याच्यावरचं जे पॉलिश आहे ते निघून जाईल.
तर तवा इथे खूप खराब झाला होता, त्याच्यामुळं मी चांगलं त्याला घासून घेतलंय आणि बघू शकता की जी काही घाण होती साईडने तेलकट झालेली ती सगळी निघालेली आहे. मिठाचा कलर बघा कसा झालाय. आणि यातलं हे मीठ होतं ते मी टाकून दिलं आणि तवा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि आता स्क्रबने घासून घ्यायचा. याच्यामुळे तवासुद्धा साफ होईल आणि डोसा तव्याला चिटकण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा सॉल्व्ह होईल. तर ह्या होत्या रोजच्या वापरातील किचनमधल्या सगळ्यात जास्त खराब होणाऱ्या वस्तू आणि त्या अगदी सोप्या पद्धतीने साफ केलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.